काय मग थंबनेल बघून व्हिडिओ बघायला आले ना? मी खात्रीने सांगतो तुमच्यातले बरेचसे लोक याच्यासाठी झाले असतील का रासायनिक खतं काय टाकायचे याचं शेड्यूल लिहून मिळेल आणि मग आम्ही ते खतं टाकले म्हणजे आमचं पण 100% उत्पन्न निघेल अशा आशेने आले असतील. पण लिहून दिलेले खतं टाकले आणि त्याच्यापासून 100 टन उत्पन्न मिळलं असं कधीच होत नाही. त्याकरता अगदी कांडी लावल्यापासून शेवटपर्यंत म्हणजे ऊस कारखान्याला जाईपर्यंत बारकाईने लक्ष ठेवावं लागतं. आता ज्यांना जास्तच घाई झाली ना त्यांच्याकरता थोडक्यात सांगतो, जर एकरात फक्त 50,000 ऊसांची संख्या ठेवली आणि एका ऊसाचं वजन हे 2 ते 2.5 किलो जरी केलं ना तर तुमचं आरामात एकरी 100 टन उत्पन्न निघत. पण आता शेवटपर्यंत 50,000 ऊस कसे टिकवायचे आणि त्याचं एका ऊसाचं वजन 2 ते 2.5 किलो कसं करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, ऊस हे तुमचं शाश्वत नफ्याचं पीक आहे. ऊस लावतानाच तुम्हाला माहिती आहे का 100-200 इकडे तिकडे झाले तरी 3,000 रुपये भाव आपल्याला भेटणारच आहे. मग उरतो प्रश्न काय तर तुम्ही जास्तीत जास्त टनेज काढण्याचा. तुम्ही जास्तीत जास्त टनेज काढलं म्हणजे तुम्हाला एकरी चांगलं उत्पन्न हे भेटणारच आहे. आणि या सगळ्या बाबी विचारात घेऊन एकरी 100 टन उत्पन्न कसं काढायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता ऊसाचं 100 टन उत्पन्न काढायचं म्हणजे सगळ्यात पहिली बाब लक्षात घ्यायची म्हणजे तुम्ही ऊस लावताय कधी, कारण आपल्याकडे साधारणपणे सुरू, पूर्व हंगामी आणि आडसाली असे 3 ऊसाचे हंगाम असतात. जे तुम्ही ऐकता ना का बाबा यांनी 100 टन काढलं, यांनी 150 टन काढलं, त्यांनी 125 टन काढलं, तर या सगळ्यांचं तुम्ही ऊस कधी पण बघा एकदा पूर्व हंगामी किंवा आडसाली स्वरूपाचे असतील. सुरू ऊसातून कोणाचं जेवढं 100 टन उत्पन्न निघणं शक्य नाहीये. आता अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा आम्हाला आहे ना सुरू ऊसाचं 100 टन उत्पन्न घ्यायचंय, पण ते काय शक्य होत नाही. कारण त्याचं असं आहे का तुम्ही ज्यावेळेस सुरू ऊस लावता ते तुमचा लागतो जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात, ते उगून येता येता किंवा त्याचं कोंब बाहेर निघता निघता तुमचं फेब्रुवारी महिना उजडतो. पुढे त्याचं जर पुढच्या वर्षी तुम्ही डिसेंबर जानेवारीमध्ये कारखान्याला जर घातला तर अवघा 10 ते 11 महिने त्या ऊसाला वाढायला भेटतात आणि एवढ्या वेळात 100 टन उत्पन्न निघणं शक्यच होत नाही. आता ऊसाचं 100 टन उत्पन्न घ्यायचं म्हणजे दुसरी बाब म्हणजे बियाण्याची चांगली निवड करायला पाहिजे. बियाणं निवडताना हे सरळ वाढलेलं ऊसाचं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं वय हे 8 ते 9 महिन्याच्या दरम्यान असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त कवळं पण नको आणि जास्त पक्व पण नको. त्यांना आणखी एक बाब म्हणजे ना या ऊसावर कुठंच तुम्हाला मुळ्या लागलेल्या किंवा पांगशा फुटलेल्या असे कोणत्याच प्रकारचं बियाणं हे तुमच्या ऊस लागवडीसाठी वापरायचं नाही. आता तुम्ही ज्यावेळेस बियाणं तोडायला जाता ना त्यावेळेस कधीच वरचे 2-3 कांड्या आणि खालच्या 2-3 कांड्या ना ऊस लागवडीसाठी घ्यायचे नाही. त्याचं कारण असं आहे खालच्या ज्या 2-3 कांड्या असतात ना त्याच्यामध्ये ऊसाच्या साखरेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते काय चांगलं उगवलं जात नाही. आणि वरच्या ज्या 2-3 कांड्या असतात त्या कवळ्या असतात आणि त्याचे जे कोंब किंवा आपण डोळे म्हणतो ना ते सुद्धा कवळे असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण मातीआड करतो त्यावेळेस माती त्याला इजा होते आणि ते काय चांगलं उगवत नाही. समजा उगून जरी आलं तर कवळं असल्यामुळे ते इतर ऊसांना पटकन धरत नाही, त्यामुळे आपल्याला ऊसाच वर खाली वर खाली दिसतो आणि आपलं 100 टन उत्पन्न जे साध्य करायचं होतं ना ते काय शक्य होत नाही.
मी तर म्हणन का तुम्हाला जर समजा ऊसाचं उत्पन्न चांगलं घ्यायचंय म्हणजे 100 टन काढायचंय ना, तर तुम्ही स्वतःचाच बेने प्लॉट तयार करायला पाहिजे. 1 एकर लागण करायची असली ना तर 1 गुंठ्याचं बेणं बास होतं. शिवाय काय होतं, 1 गुंठ्याचंच बेणं असल्यामुळे ना त्याच्याकडे चांगलं लक्ष दिलं जातं आणि त्यामुळे चांगलं बेणे प्लॉट तुमचा तयार होतो आणि पुढे त्याच्यापासून लावलेला ऊस सुद्धा चांगला निघतो. आता या बेण्यातलीच दुसरी गोष्ट म्हणजे वाणाची निवड. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 265, 86032, 8005, 10001 अशा मोजके 4-5 बेणे वापरले जातात. आता यातलं सगळ्यात जास्त चांगलं बेणं कोणतं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल ना तर तुम्ही कोणत्या हंगामात लावता आणि कोणत्या जमिनीत लावता हे सुद्धा महत्वाचं ठरतं. आता 86032 बघा, फुटवे पण चांगले आहेत आणि साखर उतारा पण चांगला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात सर्रास या ऊसाचा वापर केला जातो, त्यामुळे याचं उत्पन्न पण चांगलं भेटतं. शिवाय याचा साखर उतारा चांगला असल्यामुळे एक गोष्ट घडते का सरकारने जी काही FRP रक्कम ठरवून दिली असते ना त्या रकमेतच आपल्याला पेमेंट करण्याचं कारखान्यावर बंधन पडतं, त्यामुळे आपलं तिथं पण नुकसान होत नाही. आता महाराष्ट्रात दुसरा आणखी एक प्रसिद्ध असलेला ऊस म्हणजे 265. हे 265 शक्यतो सुरूच्या लागवडीसाठी वापरायचं नाही, पण तुमची जर शारपट जमीन असेल ना तर त्याच्यामध्ये डोळे झाकून बिंदास ऊस लागून टाका, कारण शारपट जमिनीत सगळ्यात भारी येणार ऊस म्हणजे तुमचा 265 आहे. त्यानंतर आजकाल महाराष्ट्रामध्ये ना तुमचे 8005 आणि 10001 हे दोन वाण चांगलेच प्रसिद्ध होत चाललेत. पण यांचं असं आहे की सुरूच्या लागवडीसाठी त्यांना वापरलं जातं, कारण हे जर जास्त दिवस शेतात राहिले म्हणजे तुमच्या आडसालीच्या लागवडीत जर जास्त दिवस म्हणजे 18 महिन्यापर्यंत 16 महिन्यापर्यंत जर शेतात राहिले तर हे लवकर पडतात आणि पडले का त्याला मुळ्या फुटणं, पांगशा फुटणं किंवा कोंब फुटणं असे प्रकार दिसायला लागतात. शिवाय याला आहे ना फुटवे पण जरा एवढे काय चांगले नाही आहेत, त्याच्यामुळं खोडवा ठेवताना म्हणजे जास्त दिवस याचा खोडवा पण ठेवता येत नाही. आता तुमची व्हरायटी निवडून झाली, बियाणं निवडून झालं, मग जमीन निवडायची कशी याच्यावर येऊ. आता ऊसासाठी मध्यम ते भारी स्वरूपाची जमीन पाहिजे. जास्त हलकी जमीन जर घेतली ना तर त्याच्यामुळे काय होतं की ऊसाचे मुळे चांगले पोसत नाही आणि थोडासा वारा जरी आला तरी ऊस तुमचा उन्मळून पडतो. शिवाय माती ज्यावेळेस तुम्ही लावता त्यावेळेस माती सुद्धा चांगली लावता येत नाही, त्यामुळे शक्यतो हलकी जमीन टाळायची. आता जमीन जर चांगली पाणी धरणारी जरी असली ना तर ते पाणी साचायला पण नको, म्हणजे जमीन ओल राहिली पाहिजे पण ते पाणी असं साचता पण काम नाही. ऊस लावायचा म्हणजे जमीन उभी आडवी एकदा चांगली नांगरून घेतली पाहिजे. ऊस लावायचा म्हणजे जमीन उभी आडवी चांगली नांगरून घेणं हे आपण जिकडे तिकडे ऐकतो. त्याच्या मागचं कारण म्हणजे काय का जमीन जर चांगली नांगरली नाही ना तर त्याचा खालचा भाग हा टणक किंवा कडक तसाच राहतो आणि त्यामुळे काय होतं ऊसाचे मुळं हे पोचत नाही आणि ऊसाचे मुळं न पोचल्यामुळे काय होतं की तुमचं ऊसाचं टनेज किंवा उत्पन्न सुद्धा चांगलं निघत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यामुळे ज्यावेळेस माती लावायला जातं ना त्यावेळेस माती सुद्धा व्यवस्थित लावली जात नाही आणि त्यामुळं ऊसाला एक आधार किंवा आपण जे म्हणतो बुडाला आधार आहे तो पण भेटत नाही आणि फुटवे पुढच्या वर्षी खोडवा ठेवताना सुद्धा चांगले निघत नाही. जमीन नांगरून चांगली तापली का त्याच्यामध्ये सेंद्रिय खतं म्हणजे तुमचे गांडूळ खत, हिरवळीचं खत किंवा शेणखत याच्यासारखे खतं टाकायचे आणि ते जमिनीत चांगले मिसळून घ्यायचे. आता अनेक लोक आजकाल मला एकच प्रश्न विचारतात की ऊस लावायचा आहे, मला 100 टन उत्पन्न काढायचंय, मग मी कोणते कोणते रासायनिक खतं टाकू ते मला लिहून द्या. पण असं कुणीच विचारित नाही की सेंद्रिय खतं काय टाकायचे. तुम्हाला जर 100 टन ऊसाचं उत्पन्न घ्यायचंय ना तर तुम्ही 100% रासायनिक खतांचा वापर केलाच पाहिजे, पण त्याच्यासोबत सेंद्रिय खतं हे टाकायलाच पाहिजे. सेंद्रिय खतामुळे काय होतं का तुमच्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढतं आणि ऊस उत्पन्न जर चांगलं घ्यायचं तर सेंद्रिय कर्बाचा फार मोठा वाटा आहे.
सेंद्रिय खतं टाकून झाले का 5 फुटावर एक मस्तपैकी सरी पाडून घ्यायची आणि सरी ही कधी पण 100% उत्तर दक्षिणच सोडायची. त्याचं मागचं कारण असं आहे की ऊस तुमचं C4 गटातलं पीक आहे, त्याच्यामुळे काय होतं ऊसाला जास्तीत जास्त जेवढा सूर्यप्रकाश भेटेल तेवढं ते अन्न जास्त तयार करतं आणि जेवढं जास्त अन्न तयार करणार तेवढं तुमचं ऊसाचं टनेज जास्त भरणार. पण ज्यावेळेस तुम्ही उत्तर दक्षिण सरी सोडता ना त्यावेळेस सकाळचं पण आणि संध्याकाळचं पण ऊन जास्तीत जास्त तुमच्या ऊसावर पडतं आणि जेवढं जास्त ऊन पडणार तेवढं तुमच्यासाठी उत्पन्न काढण्यासाठी फायदेशीरच आहे. आता ही 5 फुटावर सरी का सोडायची? पूर्वीच्या काळी आपण पार 2.5 आणि 3 फुटाच्या सऱ्या काढायचो, पण हळूहळू शेतकऱ्यांनी काय केलं, 4 फुटावर सरी आणली, नंतर नंतर 4.5 आणली आणि आता बऱ्याचशे शेतकरी हे 5 फुटाची सरी पाडतात. कारण शेतकऱ्यांना पण कळलं ऊसाचं उत्पन्न तुम्हाला जर 100 टन काढायचंय तर तुम्हाला फक्त 50,000 ऊसांची संख्या पाहिजे आणि 50,000 ऊसांची संख्या करायची तर एवढं दाट लावून काही उपयोगच नाहीये. त्याच्यामुळे 5 फुटाची सरी ही अतिशय उत्तम आहे. एक सोपं गणित सांगतो, 5 फुटाची सरी काढली आणि 1.5 फुटावर एक रोप किंवा बेड तुमचं म्हणजे डोळा लावला तर त्याच्याने काय होतं, आपल्या एका एकरात 5800 डोळे किंवा रोपं बसतात. आता या एका डोळ्याला जर समजा तुमचे 10 फुटवे जर आले तर एका एकरात तुमच्या 58,000 ऊस तयार झाले. आपल्याला ठेवायची किती, 50,000. आपल्याकडे 8,000 ऊसाची संख्या वाढली. हे तुमच्या हळूहळू या 8,000 वरचे जे ऊस आहेत तुमचे ते मोडून जरी गेले, समजा माती लावताना काही मोडले किंवा काही जळले तरी तुमच्याकडे 50,000 ऊस हे शिल्लकच राहणार आहेत. त्याच्यामुळे एवढी दाट लावायची सुद्धा काही गरज नाहीये. आता अनेक शेतकरी म्हणतात, तुम्ही म्हणता का 5 फुटात सरी पडली का 58,000 ऊसांची संख्या होती, मग आम्ही 4 फुटी सरी पाडतो आणि मग आमची जास्तीत जास्त ऊसांची संख्या होईल म्हणजे आमचं उत्पन्न जास्त भेटेल. पण तसं नाहीये. तुम्ही जर ऊसांची संख्या जर 40 ते 50,000 ठेवली नाही तर निसर्ग बरोबर त्याचं काम करतो, कारण निसर्गाच्या म्हणण्यानुसार एका एकरात फक्त 40 ते 50 हजारच ऊसांची संख्या पाहिजे आणि तुम्ही जर ही मेंटेन केली नाही तर निसर्ग त्याचं काम करणार आहे आणि तुमच्या ऊसाच्या शेतात एकरात शेवटपर्यंत फक्त 40 ते 50 हजारच ऊसांची संख्या राहणार आहे. मग तुम्ही म्हणा ठीक आहे ना, तुम्ही म्हटले 40 ते 50 हजार ठेवायची, मग शेवटपर्यंत राहिली 40 ते 50 हजार. पण याच्यामुळे होतं काय का तुम्ही सुरुवातीला लावताना लावले समजा 70,000 ऊस लावले तर तुमचे काही मोडले तिसऱ्या महिन्यात, काही मोडले चौथ्या महिन्यात, काही मोडले पाचव्या महिन्यात. त्याच्यामुळे काय झालं 3, 4, 5, 6 महिने जेवढे पण दिवस ते ऊसात शेतात ऊस होते तेपर्यंत त्यांनी तुमच्या ऊसातलं जे काय खत टाकलंय किंवा बाकीचं पाणी दिलं हे सगळं शोषलं. म्हणजे तुमचे जे राहणारे ऊस होते त्यांच्याशी यांनी काय केली, स्पर्धा केली. स्पर्धा केल्यामुळे त्याचं जे ऊस शेवटपर्यंत शिल्लक राहिले त्यांचं पण वजन भरलं नाही आणि तुमचे जे शिल्लक राहणारे ऊस होते म्हणजे ती संख्या पण राहिली नाही. म्हणजे ऊसाची संख्या राहिली तुमची 40 ते 50 हजारच, बरं त्याचं वजन पण राहिले 1 ते 1.25 किलो, कधी कधी तर तेवढं पण भरत नाही. त्याच्यामुळे तुमचं शेवटपर्यंत उत्पन्न काय भेटत नाही. हा, पण तुम्ही जर थंडीत लागवड करीत असाल म्हणजे आपलं पूर्व हंगामी जर लागवड करीत असाल ना तर थोडंसं दाट ठेवलं तरी चालून जातं. का तर थंडीमध्ये ऊसाची उगवण क्षमता ही थोडीशी कमी होते आणि त्यामुळे एखादा डोळा उगवत नाही किंवा मरतो, त्याच्यामुळे थोडंसं थंडीत लावताना थोडंसं दाट लावायचं. आता ऊस लावायच्या वेळेस शेतकरी बंधूंना अजून एक पडणार प्रश्न म्हणजे एक डोळा पद्धत चांगली का दोन डोळे पद्धत चांगली? त्यातली त्यात काही काही शेतकऱ्यांना अजून असं वाटतं का ते आपण रोप जे तयार करतो ना ती पद्धत भारी का आपलं कांडी लागवड पद्धत चांगली? तुम्ही जर स्वतःच्या स्वतः घरी जर ऊसाचं रोप तयार करणार असाल ना तरच या भानगडीत पडायचं, नाही तर आपले सरळ सरळ दोन डोळा पद्धत कधी पण चांगली.
आता तुमची एक डोळा पद्धत सुद्धा तशी चांगली आहे, त्याला काय वाईट म्हणण्यात अर्थ नाही, पण काय होतं त्यावेळेस एकच डोळा आपण जमिनीत लावतो ना, एकतर तो नीटनेटका लावला जात नाही आणि त्याला इजा होणं किंवा ते वाकडा किंवा सरळ न राहणं याच्यामुळे काय होतं की ऊसाचं जे उगवण क्षमता आहे ती चांगली राहत नाही. त्याच्यामुळे आपल्या दोन डोळे पद्धत लावायची आणि दोन डोळे पद्धत लावताना पण असं टिपर एकमेकाला क्रॉस लावायची नाही. दोन टिपरामध्ये साधारणपणे तुमचं 4 ते 5 इंच अंतर राहिलंच पाहिजे. याच्यामध्ये पण ऊस लावताना ना कोरड्या पद्धतीपेक्षा ना तुम्ही पाण्यात टिपर दाबणं कधी पण चांगलं. याच्यामुळे काय होतं का तुमचे जे टिपर असतात ना ते योग्य खोलीपर्यंत दाबले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण कोरडी माती वरून टाकतो आणि लवकर पाणी देण्यात आलं नाही ना तर ते तुमचे जे डोळे असतात ना ते उन्हाने तापले जातात. आणि समजा तुम्हाला जर रोपं लावायचे असतील तर मस्तपैकी ऊसाला आधी 1-2 दिवस शेताला पाणी द्यायचं, त्याच्यानंतर ती ओल अशी थोडीशी आटायला लागली म्हणजे वापसा दिसायला लागला 1-2 दिवसानंतर मग थोडंसं 1.5-1.5 फुटावर असं खड्डे खणायचे आणि त्यामध्ये रोप लावून द्यायचं. रोप लावलं का ते व्यवस्थित मातीवरतून टाकून दाबून घ्यायचं. काही काही लोक काय करतात का ते रोप किंवा त्याच्याकडची माती दाबीत नाही, त्याच्यामुळे काय होतं का त्या मुळाला हवा लागते आणि रोप चांगले उगवत नाहीत किंवा आपण म्हणतो त्याला वाळतात किंवा मरून जातात. आता तुमचा ऊस लागवड करून झाली का परत एक महत्वाचं काम लक्षात ठेवायचं, बाजारातून मस्तपैकी 2-3 ट्रे घेऊन यायचे आणि आपण ज्यावेळेस ऊस लावलाय त्याच 1-2 दिवस मागं पुढे म्हणा पण एक डोळा पद्धतीने आपल्या ट्रेमध्ये रोप तयार करायला ठेवायचे. समजा काही कारणाने तुमचे रोप मेले किंवा कुठं सांधायची गरज पडली तर ते रोपांचा वापर करायचा. याच्यामुळे काय होतं की जे जुनं लावलेलं तुमचं बियाणं असतं आणि जे नंतर तुम्ही सांधलंय ती एका सारख्या उंचीत वाढायला मदत होते आणि त्याच्यामुळे उत्पन्न हे सारखं सगळीकडे निघतं. ऊस लागवड करताना आणखी एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची म्हणजे तुम्ही रोपं लावा नाही तर तुमचे तिकडे टिपरं लावा, पण बेणे प्रक्रिया हे करायलाच पाहिजे. त्यासाठी काय करायचं, एक आपलं पाण्याचं द्रावण तयार करायला घ्यायचं, त्यामध्ये तुमचं एकरासाठी 1 लिटर जर्मिनेटर, 1 लिटर तुमचं ह्युमिक ऍसिड आणि M45 सारख्या एखादं बुरशीनाशक आणि हमलासारखं एखादं कीटकनाशक घ्यायचं, त्याचं एक मस्तपैकी द्रावण तयार करून घ्यायचं. असं म्हणतो तुमची कांडी लागवड असेल तर काय करायचं, आपलं क्रेट असते, क्रेटमध्ये सगळं बियाणं असं व्यवस्थित पसरवायचं आणि या क्रेटच डायरेक्ट त्या पाण्यामध्ये थोड्या वेळ बुडवून द्यायचा. एक 5-10 मिनिटं बुडवल्यानंतर ते क्रेट काढून निथळायचा आणि आपलं बियाणं म्हणजे लागवडीसाठी वापरून घ्यायचं. तुमचं रोप असतील तर ते तुमच्या ट्रेमधून काढल्यानंतर थोडे एक 2-3 मिनिटं त्याच्यात द्रावणात ते रोप बुडवायचे आणि मग लावायला घ्यायचे. आता लागवड करताना अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे तुमचं खताचं व्यवस्थापन. लागवडीच्या वेळेस बरेचसे लोक ऊसासाठी खताचं व्यवस्थापन किंवा खत टाकत असतात. तर तुम्ही टिपरू लागवड करीत असाल ना तर समजा आज तुम्हाला टिपरू लागवड करायची तर काल किंवा परवाच ना मस्तपैकी जमिनीत खताचा डोस टाकायचा आणि तो मातीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपलं टिपरूची लागवड करायची. मग समजा तुम्ही रोपाने लागवड करीत असाल ना तर रोप लावायच्या वेळेस तुम्हाला खत टाकायची काही गरज नाहीये. रोप लावून झाल्यानंतर एक 2 ते 3 दिवसांनी किंवा फार फार तर 8 दिवसाच्या आत तुम्ही खताचा डोस देऊ शकता. आता तुम्ही ऊस लागवडीसाठी खत कधीही देत असा, म्हणजे तुमचं सुरुवातीचा असो, बाळ भरणीच्या वेळेस असो किंवा मोठ्या भरणीच्या वेळेस असो, कधीही खत द्यायचं तर एक नियम नेहमी लक्षात ठेवायचा, ते म्हणजे खत टाकलं का ते जमिनीच्या आड झालंच पाहिजे, त्यामुळे ते जास्तीत जास्त लागू होतं आणि तुम्हाला उत्पन्न ऊसाचं चांगलं भेटून जातं. आता ऊस लागवड करताना पहिला डोस आपण काय टाकणार आहे तर मस्तपैकी 2 DAP घ्यायचा, एक पोटॅश घ्यायचं, एक 50 किलो तुमचं सिलिकॉन घ्यायचं आणि 10 किलो सल्फर घ्यायचं. हे एकत्र करून तुम्ही टिपरू जर लावणार असाल तर टिपरू लावायच्या आधी जमिनीत मिसळून द्यायचं किंवा तुमचं रोप लागवड असेल तर एक लावणीच्या नंतर 4 ते 5 दिवसानंतर हा डोस टाकून द्यायचा. त्यानंतर दुसरी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची का लावणीनंतर एक 10 ते 12 दिवसांनी आणि मोठी बांधणी केली का त्याच्यानंतर पण एक 10 ते 12 दिवसांनी जीवाणू खतं या जमिनीत सोडायचे. हे जीवाणू खतं जर जमिनीत सोडले तर त्याच्यामुळे काय होतं, आपण जे वरून खतं टाकतो रासायनिक ते तुमच्या ऊसाला लागू होण्यासाठी मदत मिळते. आता ऊस हे तुमचं 12 महिने शेतात राहणारे पीक आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 2 ते 3 आळवण्या फार महत्वाच्या असतात. त्यातली पहिली आळवणी.